लेखक संपत मोरे लिखित लढणारा कार्यकर्ता. रवींद्र बनसोडे हा पंधरा वर्षापूर्वी परिवर्तनवादी चळवळीत भेटलेला एक मित्र, पूर्णवेळ कार्यकर्ता. समाजात समता यावी म्हणून जे लढे सुरू आहेत त्यात सहभागी असलेला रविदादा रस्त्यावर लढणारा आणि संघटनात्मक काम करणारा एक कार्यकर्ता. विद्यार्थी दशेत तो आणि त्याचे राज्यभर असलेले सहकारी एकत्रितपणे समतेची भूमिका घेऊन लढत होते. यातील अनेक लढे परिवर्तनवादी चळवळीच्या विश्वात चर्चिले गेले. रस्त्यावरची लढाई करणे, सामान्य माणसांच्या प्रश्नांवर आवाज उठवणे, त्यांचा आवाज बनणे हे या चळवळीचे सूत्र होते. सोबतीला होती पुस्तके आणि त्या पुस्तकांतील क्रांतिकारी विचार. याच विचाराच्या वाटेवरून रविदादा चाललेला. रस्त्यावरची लढाई सुरूच होती, मोर्चे आंदोलने सुरूच होती, लढे सुरूच होते. या दरम्यान रवीने ठरवले, आपण चळवळीसोबत काही संस्थात्मक काम करावे. त्याने प्रबुद्ध फाउंडेशनची स्थापना केली. त्या माध्यमातून मुलांचे वसतिगृह सुरू करण्याचा विचार केला. विजय नाग, पल्लवी आणि दीपाली हे ज्येष्ठ सहकारी सोबतीला घेऊन मुलांचे वसतिगृह सुरू केले. दौंड तालुक्यातील खुटबाव या गावात रवीने सुरू केलेले संत कबीर वसतिगृह आहे. लहानपणी आईचे छत्र गमावले. मग रवी पुण्यात आला. त्याला व त्याच्या भावंडांना त्याच्या प्रेमळ मावशीने सांभाळले, आईचे प्रेम दिले. या काळात त्याची पुस्तकांसोबत ओळख झाली, चळवळीसोबत जोडला गेला. भाजी विकून कधीकाळी इस्त्रीच्या दुकानात काम करत हा तरुण चळवळीतही सहभाग नोंदवत राहिला. सामान्य कुटुंबातील रवी समाजातील शोषित पीडितांच्या भल्याचा विचार करत चळवळीत आला. क्रांतिकारी विचार वाचत राहिला आणि तो आयु विचार आयुष्यात जगत राहिला, तरुणांना जोडत राहिला. चळवळीसोबतच केवळ गरिबीमुळे शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करावे म्हणून त्याने वसतिगृह उभे केले. पण हे उभारत असताना आलेले अडथळे सांगताना आजही रविदादाचे डोळे पाणावतात. एका कार्यकर्त्याला संस्था उभी करताना किती संघर्ष करावा लागतो हे त्याने जवळून अनुभवले. त्या अडचणींचा अडचणींना सामोरे जात त्याने वसतिगृह उभे केले. काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे. रात्रीचे आठ वाजलेले. रवी मला फर्ग्युसन रोडवर भेटला. म्हणाला, मला घरी जायला वेळ होईल, मला घरी सोडतोस का? मी त्याला सोडायला घरी निघालो. रवीची आणि माझी अनेक वर्षांची ओळख होती, पण त्याच्या घरी जायचा योग कधी आला नव्हता. आम्ही गेलो. मार्केट यार्डजवळ असलेल्या एका वस्तीजवळ थांबलो. तिथे गाडी लावून मी रवीच्या पाठीमागे एका बोळातून निघालो. एकदम अरुंद बोळ. जाताना पत्रा लागेल म्हणून मी चुकवत निघालो. रवी रोजच्या सवयीनं निघाला होता. माझी मात्र तारांबळ उडत होती. त्या बोळातून अनेक वळणे घेत आम्ही एका छोट्या खोलीजवळ थांबलो.
रवीने दार उघडले. आत गेलो तर दोन माणसे कशी तरी बसतील एवढी छोटी खोली. वातावरण दमट होते. हे माझं घर, तो म्हणाला. चेहऱ्यावर आपण काही नवीन सांगतोय असे भाव नव्हते. उलट सगळी परिस्थिती मी स्वीकारली असेच त्याच्या देहबोलीवरून जाणवत होते. मी रवीला अनेक दिवसांपासून पाहत होतो. एवढ्या चळवळ्या तरुण व्यवस्थेच्या विरोधात कायम दंड थोपटून उभा राहणारा लढवय्या, गोरगरिबांची पोरं शिकली पाहिजेत म्हणून वसतिगृह उभारणारा आणि ते चालवण्यासाठी सतत धडपड करणारा माणूस एवढ्या हलाखीत आहे. कोणताही संदर्भ विचारला की तो लगेच सांगतो. अनेक लोक पत्रकार त्याला फोन करून संदर्भ विचारतात. त्या रवीने एवढे अफाट वाचन त्या छोट्याशा खोलीत बसून केले असेल. त्या कोंदट वातावरणात रवीने कसा अभ्यास केला असेल, कसा घडला हा कार्यकर्ता, अनेक प्रश्न घडा पडायला लागले आणि आपला एक मित्र याही परिस्थितीत राहून ठामपणे चळवळ उभारत होता, संस्थात्मक काम कर उभारत होता, याचा अभिमान वाटायला लागला. शिक्षण हे सगळ्या प्रश्नांचे उत्तर आहे हे रवीला माहिती आहे. त्याला स्वतःला काही कारणांनी शिकता आले नाही, पण तो रवी आज गरिबा घर घरची मुलं शिकावीत म्हणून रात्रीचा दिवस करतोय. रवीला फोन केल्यावर अनेकदा माझ्या पोरांना भेटायला चाललोय असे ऐकायला मिळते. वेगवेगळ्या गावांतून आणि घरांतून आलेल्या पोरांना रविदादांचा आणि रवीला पोरांचा लळा लागला आहे. शाळा सुटल्यावर पोरांचे डोळे रस्त्याकडे लागलेले असतात. हातात पिशवी घेऊन येणारा रविदादा दिसला की एखादा पोरगा आनंदाने ओरडतं, रविदादा आला. मग पोरं त्याच्याकडे येतात. वसतिगृहाच्या दिशेने चालणारा रवी आणि त्याच्या पाठीमागे चालणारी पोरं हे पाहून त्यांचा फोटो काढावा असा मोह एखाद्या छायाचित्रकाराला होईल असेच ते दृश्य. रवी नेहमी म्हणतो, ही पोरं खूप मोठी होणार आहेत. रवी आयुष्याच्या मध्यभागी आहे. माणसाला भौतिक म्हणून जे काही सुख हवे असते त्याची त्याला फिकीर नाही. रवी साधे आयुष्य जगतोय. त्याला स्वतःला खूप काही मोठे व्हायचे नाही. त्याला जे काही करायचं आहे ते या मुलांसाठी. तो हो नेहमी या मुलांच्या भविष्याबद्दल बोलत राहतो. पोरं मोठी व्हावीत या स्वप्नासाठी अनेक अडथळ्यावर मात करत रवी चालतो आहे. अलीकडच्या काळात त्याला सरकारी अडथळे पार करावे लागत आहेत. अनेकदा अनुदान उशिरा मिळते, वर्ष वर्ष मिळत नाही. अशा वेळी त्याची खूप तारांबळ उडते. काही मित्र हितचिंतक उभे राहतात, पण तीही मदत तोकडी पडते. रविदादासारखा लढणारा कार्यकर्ता खूप अस्वस्थ होतो, पण अडथळे आले तरी लढत राहतो. अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी अनेकांचे बळ उभे राहिले तर त्याला अजून हुरूप येईल असे वाटते.
दादा प्रत्येक वेळी वसतिगृहाचा आणि तिथल्या मुलांचा विचार करत राहतो. नवीन योजना आखतो, त्या अंमलात आणण्यासाठी कष्ट करतो. पंधरा वर्षापूर्वीचा रविदादा आणि आजचा रविदादा यात फरक पडलाय. आता त्याने चाळीशी पार केली आहे. सततच्या धावपळीचा तब्येतीवर परिणाम झालाय. आजवरच्या धावपळीत शरीराकडे दुर्लक्ष केल्यामुळे शरीराच्या तक्रारी वाढत चालल्या आहेत. वयोमानानुसार काही आजार मागे लागले आहेत. हे असूनही तो त्यावर मात करत निघाला आहे. सकाळी सहा वाजता त्याचा दिवस सुरू होतो. रात्री उशिरापर्यंत तो लोकांच्या सोबत असतो. सतत कार्यमग्न असतो. चळवळीसाठी आयुष्य देणाऱ्या एका कार्यकर्त्याची ही गोष्ट आहे. आताच्या काळात पूर्णवेळ कार्यकर्ते कुठे आहेत असे विचारणाऱ्या लोकांनी रवीला भेटावे, त्याच्यासोबत एक दिवस फिरावे, म्हणजे समजेल कार्यकर्ता म्हणजे काय. मी त्याच्यासोबत फिरून हे अनुभवले आहे. त्याचे कार्यकर्ते पण जवळून पाहिले आहे. रविदादाने स्थापन केलेल्या संस्थेचे मुलांचे वसतिगृह दोन हजार नऊमध्ये गोऱ्हे बुद्रुक येथे एका घरात सुरू केले होते. आज दौंड तालुक्यातील खुटबाव येथे त्याचा विकास विस्तार झाला आहे. संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नवायान संशोधन प्रशिक्षण केंद्र व कौशल्य विकास केंद्र हा प्रकल्प हाती घेणार आहे. संशोधन प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून संस्थात्मक विधायक कृती व फील्डवर्क करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी मार्गदर्शक केंद्र उभे करण्याचा रविदादाचा मानस आहे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत रविदादांसारखी माणसे रचनात्मक काम करत असतात. प्रसिद्धीपासून दूर राहून त्यांची वाटचाल सुरू असते. अशा हाडाच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी बळ उभे राह करणे, त्यांची उमेद वाढवणे हीच आपली जबाबदारी असते. लेखक मुलुखमाती या गाजलेल्या पुस्तकाचे लेखक असून ग्रामसंस्कृतीवर भाष्य करणारे भाष्यकार आहेत.